मस्त मस्त, छान छान.
राशू, इकडे बघ, कशी झालं?
ए वा.
हा, छान झाला, छान झाला. हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, आज व्हिडिओला लवकर सुरुवात केलेली आहे. मी इथं घेतलेलं आहे 2 वाटे मुगाचं पीठ आणि 2 वाट्या बेसनचं पीठ. तुम्ही या बेसनच्या पिठाच्या जागेवर तांदूळचं पीठ पण घेऊ शकता, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हतं तांदळाचं पीठ, त्यासाठी मी बेसन पिठाचं ऑप्शन घेतलेलं आहे. तर बघा, आता आपल्याला काय टाकायचं आहे. इथं मी गाजर किसून घेतलेला आहे. तो गाजर पहिले टमाटा पण किसून घेतलेला आहे, तो टमाटा आपल्याला इथं टाकायचा आहे. त्यानंतर बटाटा किसून घेतलेला आहे, तो बटाटा पण आपल्याला इथं टाकायचा आहे. एक बटाटा एक टमाटा किसून घेतलेला आहे. एक पूर्ण गाजर किसलेला आहे इथं, तो पण आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आहे ना कांदा पण किसून घेतलेले मी 2 छोटे छोटे कांदे इथं किसणीनेच किसून घेतलेले आहे, म्हणजे ते आपल्याला ना सोपं पडतं, त्यासाठी मी किसणीनेच किसून घेते. तर सर्व काही साहित्य इथं टाकलेले आहे. आणि आता आहे ना जिरं, अद्रक, लसूण आणि मिरची ते पण मी मस्तपैकी मिक्सरमध्ये असं अदरबदर करून घेतलेले आहे, ते पण आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्याने ना छान चव येते, त्यासाठी आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. तुम्ही चटणी नाही टाकली ना तरीसुद्धा चालेल. आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरच्या जागेवर तुम्ही मेथीची भाजी जरी टाकली ना तर खूपच चांगलं आणि खूपच स्वादिष्ट बनतात ते. पण मेथी पण नाही आहे माझ्याकडे, तर मी कोथिंबीर टाकून दिलेली आहे. आणि त्यानंतर थोडी चटणी टाकली, थोडीशी हळद टाकलेली आहे मी इथं आणि स्वादानुसार मीठ टाकलेलं आहे मी. तुम्ही आहे ना दही पण टाकू शकता, पण माझ्याकडे आज आहे ना दही पण नाही आहे, पण दहीने ना खूप छान टेस्ट येते, त्यासाठी दहीसुद्धा टाकू शकता तुम्ही. माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही टाकलं. तर बघा, आता याला आहे ना छान असं मिक्स करून घ्यायचं. याला पाण्याची अजिबात गरज लागत नाही, कारण की बिना पाण्याचं याच्यामध्ये टमाट्याचं कांद्याचं असं पाणी सुटतं ना, त्याच्यामध्येच हे पूर्णपणे मस्तपैकी भिजलं जातं. याला पाण्याची अजिबातसुद्धा गरज नाही आहे. तर चला, आपला इथं मस्तपैकी भिजून गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला लगेचच केलं तरीसुद्धा चालतं आणि 2-5 मिनटं तुम्ही मुरायला ठेवला ना तरीसुद्धा चालतं. मी आता इथं आहे ना 2-5 मिनटं इथं मुरायला ठेवते. इथं मी जाळी झाकून दिलेली आहे याच्यावर. इकडे मतदान आहे ना म्हणून गाड्या वापरताय, त्यांचा आवाज येतो आहे. तर बघा, इथं मी आहे ना पोळ्या करते ना तेव्हा या डब्यामध्ये पीठ केलेलं आहे ना, तर हाच डब्बा घेत.
आणि माझं आहे ना पोळपाट छोटंसं आहे, मग मला आहे ना मोठे मोठे हे लाटून मग छोटे छोटे बनवायचे. त्यासाठी मी इथं बघा एक गोळा एवढा घेतलेला आहे मी आणि ताटावरच मी लाटून घेणार आहे. आणि हा ताट आहे ना स्पेशल खमण बनवण्यासाठीच घेतलेला आहे मी. गाड्यांचा आवाज येतो आहे ना त्यासाठी सॉरी, कारण की मतदान चालू आहे, सर्वजण इकडे तिकडे गाड्या येत आहे जात आहे, त्यासाठी आवाज थोडासा येऊनच जाईल, तर त्याबद्दल खूप खूप सॉरी. तर बघा आता आहे ना गोळा आपल्याला पिठामध्ये असं गोल करून घ्यायचा आहे आणि मस्तपैकी असा गोळा त्याला असं चप्पट करून घ्यायचं आहे लाटण्यासाठी. तर इथं आहे ना आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हे बघा खाली थोडंसं पीठ टाकायचं आहे, तेल नाही लावायचं बरं का, तेल लावून अजिबात लाटायचं नाही, पीठच लावून लाटायचं, कारण की तेल लावून आहे ना खाली चिपकून जातं आणि आपल्याला आहे ना उचलायला असा त्रास होतो. त्यासाठी पीठ जेवढं लागेल ना तेवढं पिठावरच लाटायचं आहे. तर अशा प्रकारे ना मी पूर्ण ताट भरून असा हा गोळा पसरवून दिलेला आहे लाटण्याच्या साहाय्याने. मस्तपैकी आपण जसं काही चपाती करतो ना तसंच आपल्याला हे पूर्णपणे असं मोठं करून घ्यायचं आहे. आणि हा बघा तुम्ही बघू शकता पूर्णपणे केलेलं आहे. हे बघा आता पूर्ण ताट भरून मी तर लाटून घेतलेले. आता आपल्याला ना कोणत्याही वाटीच्या साहाय्याने ना असे छोटे छोटे कापून घ्यायचे. हे बघा चिपकून गेलं. तर हे बघा असं कापून घ्यायचे. आपल्याला ना मस्तपैकी अशा छोट्या छोट्या चकत्या करून घ्यायच्या आहे. आणि या चकत्या आहे ना यांना म्हणजे जास्त तेल पण लागत नाही आणि खूप छान लागतात. तुम्ही मुलांना जरी टिफिनमध्ये दिलं ना लोणच्यासोबत किंवा टमाटा केचपसोबत तरीसुद्धा खूप आवडीने खाऊन येतील ते, इतके टेस्टी लागतात. तर मी इथं बघा वाटीच्या साहाय्याने असे आणि सर्व पिठाच्या गोळ्याचे मी असेच बनवून घेणार आहे. बघा एक लाट लाटला की भरपूर सारे होऊन जातात, 6-7 होऊन जातात. आपल्याला परत परत लाटायचं पण ताण राहत नाही. आणि या छोट्या छोट्या दिसायला पण छान दिसतात आणि शेकल्या पण छान जातात खरपूस अशा, आणि खायला पण खूप मस्त लागतात. तर बघा आता मी आहे ना तुपामध्ये, तुम्ही तेलामध्ये शेकलं तरी चालेल, मी इथं तुपामध्ये शेकते, कारण की राकेशचं डाईट चालताना आणि त्याला कधी कधी ही अशी वस्तू बघितली ना खायचं मन होतं, मग तेलामध्ये त्याला चालत नाही, मग तूप टाकलं की तो पण खातो, एवढं तेवढं जास्त नाही. तर त्यासाठी त्याचा आता कॉम्पिटिशन आहे ना जवळच येते, म्हणून तो आहे ना पूर्णपणे नियम पाळतो. तर बघा आपल्याला या तव्यावर अशा सर्व काही चकत्या टाकून घ्यायच्या आहे.
आता आपल्याला या छोट्या छोट्या चकत्या ना मस्तपैकी असं शेकून घ्यायचं आहे खरपूस अशा. दोघं साईडने मस्तपैकी असं उलट पलट करत राहायचं आहे. आणि जेव्हा आपण टाकतो ना तेव्हा गॅस फुल राहू द्यायचा आणि नंतर थोडा कमी करून घ्यायचा, म्हणजे खरपूस अशा ह्या शेकल्या जातात आणि खायला पण मस्त असे कुरकुरीत लागतात. तुम्ही दहीसोबत खावा, लोणच्यासोबत खावा किंवा टमाटा केचपसोबत खा, एकच नंबर लागतात. तर आता बघा अशा प्रकारे छान आपल्या चकत्या, आता सर्व चकत्या मी अशा बनवून पण घेतल्या आणि आता अशा प्रकारे सर्व काय मी शेकून घेणार आहे. आणि बघा आता आपल्याला ना एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि बघू शकता तुम्ही किती छान खरपूस अशा मस्त शेकल्या गेलेल्या आहे. आपण आता प्लेटमध्ये काढू शकतो. पूर्णपणे यांना असं खरपूस होऊ द्यायचे आहेत. बघा एकदा परत एक पलटून घेते मी. कलर किती छान दिसतोय आणि असे खायला पण असे मस्त लागतात. दोघं बाजूने असं परत परत उलट पलट करायचं आहे, म्हणजे आतमध्ये पण असे छान शेकल्या जातात. तर चला आता प्लेटमध्ये मी या काढून घेते. अशा प्रकारे मी प्लेटमध्ये काढून घेतल्या. तर चला परत एकदा तुम्हाला मी टाकून दाखवते.
मी ना अशा प्रकारे तव्यावर टाकून घेतले परत एकदा. आणि बघा आता राशूला दिलेलं आहे खायला, तर तिला विचारलं मी, राशू बेटा कसं लागतंय? टाळ्या टिपून टिपून मला सांगते ती मस्त लागते, एकच नंबर झालेलं आहे. आणि म्हणते एकच नंबर आणि खूप छान लागलं. तर माझ्या आजीचे व्हिडिओ खूप छान छान असतात, तर तुम्ही सर्व माझ्या आईंनो सगळ्यांनी माझ्या आजीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. आता तुम्हाला राशू असं म्हणते, तर माझ्या नातीचं ऐका आणि माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. आता हे पण छान शेकले गेले, ते पण मी काढून घेतले. सर्व काही एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. तर चला आता मस्तपैकी सर्व करूया. आणि अशा प्रकारे आपल्या चकत्या सर्व काही छान झालेल्या आहे, एकच नंबर झालेले आहे आणि दिसायला पण छान सुंदर दिसत आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी शेकावून पण झालेलं आहे त्या. तर चला आज पुरता एवढा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. सर्व ताई दादा लहान मोठे बाबा यांना बाय बाय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.